पाथरी नगरपालिकेच्या निवडणुकीचा माहोल चांगलाच तापला असून आज काँग्रेसकडून माजी आमदार Babajani दुर्राणी यांचे चिरंजीव आणि माजी नगराध्यक्ष जुनेद खान दुर्राणी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी दुर्राणी समर्थकांनी विराट शक्ती प्रदर्शन करत भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजींच्या पार्श्वभूमीवर दुर्राणी कुटुंबानं आपली ताकद दाखवत निवडणूक प्रचाराची दमदार सुरुवात केली. यावेळी बोलताना माजी आमदार Babajani दुर्राणी म्हणाले की, गेल्या पस्तीस वर्षापासून पाथरीकरांनी आमच्यावर अपार प्रेम, विश्वास आणि आशीर्वाद ठेवला आहे. नगरसेवक ते नगराध्यक्ष सत्ता पाथरीकरांनी आमच्या हातात दिली. यंदाही हा विश्वास अबाधित राहील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. याच भावना व्यक्त करत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जुनेद खान दुर्राणी म्हणाले, पाथरीचा विकास, कामाची गती आणि नागरिकांचा विश्वास हीच आमची ताकद आहे. आम्ही केलेल्या कामाच्या जोरावर जनता पुन्हा आम्हाला संधी देईल. आगामी निवडणुकीत पाथरी नगरपालिकेत दुर्राणी कुटुंबाचा प्रभाव ठळकपणे दिसत असून या शक्ती प्रदर्शनाने निवडणुकीला रंगत आले आहे.
अत्यंत उत्तम परिस्थिती पाथरी शहरात आहे. जुनेद भैया दुर्राणीच्या या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज दाखल केला आहे. त्यांच्यासोबत तेवीस नगरपालिकेचे सदस्याचा बी अर्ज या ठिकाणी दाखल केला. आणि दोन हजार एक पासून तसं तर एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नगरपालिकेमध्ये चार वेळेस मी नगराध्यक्षपद या ठिकाणी पाथरी शहरात राहिलेलो आहे. आणि आज बी पाथरीची जनता सगळं जाती धर्म व्यापारी लहान मोठे लोक हे माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नगरपालिकेचे पैकी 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 मेंबर मला निवडून देत असतात. आणि मला आशा आहे की हे बारीने सुद्धा तेवीस पैकी तेवीस मेंबर काँग्रेस पक्षाचे माझ्या नेतृत्वाखाली निवडून येणार.
काय मुद्दे आहेत ते घेऊन जाणार आहात जनतेमध्ये?
नाही, जनतेमध्ये सातत्याने आता हे चार वर्ष प्रशासक आहे आणि विशेष करून तीन वर्षापासून शिवसेना शिंदे गटाचे प्रशासक या ठिकाणी नगरपालिकेवर बसविलेला आहे आणि त्यांनी फार शहराची अवस्था फार दुर्गंध केलेली आहे. शहरामध्ये जे मूलभूत सुविधा आहेत त्याच्यापासून नागरिक वंचित झालेले, उदाहरण पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल, दिवाबत्ती असेल, घरकुलाचे हप्ते देण्याचे काम असेल, अनेक अडचणी हे नगरपालिकेमध्ये निर्माण केलेले आणि हे नगरपालिका निवडणुकीनंतर दोन हजार तीन डिसेंबरपासून पूर्ववत आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
गेली पस्तीस वर्षे आपल्या हातात सत्ता होती, आता वाटते का आपल्याला की आता पुन्हा नगर परिषदेत आपल्याच राज्य राहील?
आम्ही सातत्याने विकासावरच मतदान घेत आलेलं आहे. पाथरी शहराला एक नवा रूप आम्ही या ठिकाणी दिलं. प्रत्येक व्यापारी संकुलन असेल, मंगल कार्यालय असेल, पाथरीचा व्यापार असेल, पाथरी शहरामध्ये नागरिकाला मूलभूत सुविधा असेल, हे कधीही याला आम्ही कमी पडलो नाही. म्हणून जनतेने विश्वास ठेवून आम्हाला निवडून देत आलेला आहे. आणि पाथरी शहरामध्ये आम्ही सातत्याने शांतता नांदविली, म्हणून या ठिकाणी व्यापार वाढला. आणि भविष्यात सुद्धा माझ्या नेतृत्वाखाली पाथरी शहराच्या विकासामध्ये अजून भरच पडेल.
पक्षाने सर्वप्रथम Babajani साहेबाच्या पाथरीतील लोकांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी एवढी मोठी पक्षाने माझ्यावर या ठिकाणी जबाबदारी टाकलेली आहे. मी ह्याच्या आधीही नगराध्यक्ष राहिलेलो आहे. नगराध्यक्षपदाचा काम करण्याचा अनुभव या ठिकाणी मला आहेत. पाच वर्ष गटनेता म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं आहे. नगरपालिकामध्ये प्रशासनावर कसं काम करायचं, कसं अधिकारीकडून काम घ्यायचं, कसं जनतेचे काम करायचे हे सतत मी मागील दहा वर्षापासून करत आलेलो आहे. आणि जनतामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीत विकासाचेच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत लढलो. तर आम्ही जनतामध्ये विकासाचा मुद्दा, नवीन पाणी पुरवठा योजना, बाजारपेठ, शादीखाने आणि शहरामध्ये कसं आम्हाला शहराला पुढे नेता येईल ह्याच्या ह्या सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे आहे भविष्यात जनतामध्ये जाणार आहे. आणि मला खात्री आहे की जनता आम्हाला जे वेळोवेळी जे आम्हाला साथ देत आलेली आहे यावेळेस पुन्हा आम्हाला जनता साथ देईल आणि पैकीची पैकी नगरसेवक आमची या ठिकाणी निवडून येईल.